पिसुर्टी गावामध्ये पुरंदर हवेली विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला ज्यांनी आता संबोधित केलं ते आमचे शिवसेनेचे एक प्रभावी वक्ते अजित काका जाधव, भाजपाचे तालुका अध्यक्ष उमेश भाऊ, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष हरिभाऊजी, नितीनजी पोटे, या गावातील आमचे शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते दादासाहेब चोरमले, भाऊसाहेब असतील, राजू आहे, संतोष, सर्व नवनाथ भाऊसाहेब मारुती चोरमले, दादाप्पा चोरमले, राजेंद्र बरकडे, विठ्ठल नारायण बरकडे, संतोष नाथोबा बरकडे, दादा मुरलीधर बरकडे आणि ज्यांनी परवा परिंगेच्या जाहीर सभेमध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला ते पिसुर्टी गावातील माझे तरुण सहकारी जहांगीर मानबा बरकडे, सुजित विलास बरकडे, स्वरजित बरकडे, नाना नाना बरकडे, प्रसाद बरकडे, खंडू बरकडे, कृष्णा पालवे, राहुल मोटे, दादा चोरमले, भैयासी भैयाजी बरकडे, नितीन बरकडे, श्रेयस बरकडे, शुभम बरकडे, राजू चोरमले, अविनाश बरकडे, प्रशांत चोरमले, सौरभ बरकडे, शुभम चोरमले, दत्ता बरकडे, अनिल बरकडे आणि सानपजी, सर्व या प्रचार सभेला उपस्थित असणारे तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी आणि माता भगिनींनो, तुम्हाला सर्वांना वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायचे आणि हे मतदान आपण शिवसेना पक्षाला करावं, विजय बापू शिवतारेंना करावं, धनुष्यबाणावरती करावं, हा सांगावा सांगण्यासाठी तर खरं तर आम्ही महायुतीचे पदाधिकारी आज पिसुर्टी गावामध्ये आलोय. गेले पंचवीस वर्षा परिसरामध्ये आम्ही सामाजिक आणि राजकीय काम काम करतोय. दादा दादा बरकडेंनी संपूर्ण हिस्ट्री बापूंची सांगितली, गावामध्ये काय काय कामं झाली त्याची त्या पद्धतीनं जवळपास यादी वाचून दाखवली, पाडा वाचून दाखवला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज दीड वाजले तरी बरीचशी मंडळी या सभा मंडपामध्ये प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला चांगलं मतदान पंचायत समिती जिल्हा परिषदला केलेलं आहे. मी मगाशी तिथं सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी वक्तव्य केलं, त्याच्यापेक्षाही जास्त मतदान हे विजय बापू शिवतारेंना झालं पाहिजे. कारण विजय बापू शिवतारे हे नुसतं पुरंदर हवेलीला दिशा दाखवणारं नेतृत्व नाही किंवा व्यक्तिमत्व नाही, संपूर्ण महाराष्ट्राला दिशा दाखवणारं हे नेतृत्व त्या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहतोय. आणि म्हणून गेल्या दोन हजार एकोणीस सालामध्ये जी आपण चूक केली, विजय बापू शिवतारे पराभूत झाले, जोरदार विकासाचा रथ या पुरंदर हवेलीमध्ये चालला होता आणि काय कोणाची दृष्टी लागली मला माहित नाही, पण अनपेक्षित असा धक्का, अनपेक्षित अशा पराभवाला तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. आणि या पुरंदर तालुका पाच नव्हे तर पंचवीस वर्ष मित्रांनो माघारी गेला. जो एकाही प्रकारची चूक एकदा करत नाही त्याला परमेश्वर म्हटलं जातं, देव म्हटलं जातं. जो एका प्रकारची चूक एकदा करतो त्याला माणूस म्हटलं जातं आणि जो एका प्रकारची चूक अनेक वेळा करतो त्याला जनावर म्हटलं जातं. आपल्याला आता परत दोन हजार एकोणीसची चूक करायची नाही. तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी विजय बापूंना मतदान करायचे. बरेचसे मतदार आपले बाहेरगावी आहेत, मला माहित आहे. यात्रा म्हणजे दसऱ्यानंतर निवडणूक आहेत, नाहीतर दसऱ्यातच निवडणूक आल्यानंतर बाहेरगावी लांब लांब त्या ठिकाणी आम्हाला गाड्या पाठवाव्या लागतात आणि मतदारांना त्या ठिकाणी बोलून घ्यावं लागतं, कारण आपला व्यवसायच मेंढपाळ आहे. कोकणामध्ये जाताना रायगड वगैरे, कर्जत वगैरे, मी त्या माझी शाखा आहे त्या कर्जतला, आणि सहज चाललो होतो रस्त्याने, विचारलं कुठले, तर मी म्हटले पिसुर्टीचे बकरी आहेत. बरं म्हटलं, एवढ्या लांब लांब हे तुमची सगळी मंडळी मेंढपाळ व्यवसाय करत असतात. योगायोगाने दिवाळीनंतर मतदान येतंय, त्याच्यामुळं बाहेरची मतदान गोळा झालेलं आहे. आज यात्रा सुद्धा आहे सिद्धनाथाची, आणि म्हणून सिद्धनाथ आपल्याला चांगली बुद्धी देणार आहे, कारण जी गेल्या वेळेस चूक झालेली आहे ती आता तुम्ही त्या ठिकाणी करणार नाही. गुंजवणीचं पाणी असेल, विमानतळ असेल, राष्ट्रीय बाजार असेल, I T park असेल, तरुणांना दोन हाताला रोजगार देण्यासाठी विजय बापू शिवतारेंनी ह्या ज्या काही संकल्पना तुमच्या आमच्या समोर मांडलेल्या आहेत त्या पूर्णत्वाला जर न्यायच्या असतील तर बापूच्या मनगडात ताकद आणण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही निश्चित पद्धतीने त्या ठिकाणी दिले पाहिजेत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की गुंजवणीचं पाणी सुद्धा या ठिकाणी येत आहे. मानके असेल, जेऊर असेल, पिसुर्टी असेल, जो जो भाग आपला बागायत नाही, ज्या भागामध्ये पाणी फिरत नाही, जो जिरायत भाग आहे, तिथं त्या ठिकाणी गुंजवणीचं पाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थाने या पुरंदरचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होणार आहे.
खरं तर विजय बापू या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार होते, कारण ते उमेदवार आहेत. आम्ही त्यांना विनंती करतोय तुम्ही प्रत्येक गावात या आणि मतदार मतदारांना मतदान रूपी आशीर्वाद त्या ठिकाणी मागा. पण रात्री दुर्दैवाची पहाटे घटना घडली आणि अजित काकांनी सांगितलेल्या पद्धतीनं सारिका पवार आणि जगदीश पवार दोघं नवरा बायको अतिशय प्रचंड बापूंचे चाहते असणारे आणि शिवसेनेचं रात्रंदिवस काम करणारे जगदीश पवार हे पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. आणि बापू तसा खूप मायाळू माणूस आहे, हळव्या मनाचा आहे, हळव्या हळव्या दिलाचा आहे. आणि मी मगाशी हरिभाऊंना म्हटलं फक्त इथं लोकांना जरा थोडंसं फक्त हात करून जा, ते आमच्यावरतीच भडकले. आम्हाला म्हटले माणूस तिथे मेला आहे आणि तुम्ही मला पुढे यायला सांगताय. आम्ही दोघंही गप्प झालो. दादाने आमच्या मगाशी उल्लेख केला की असा हळवा नेता, सर्वसामान्य माणसाला ताकद देणारा, आधार देणारा, त्याच्यावरती प्रेम करणारा दुसरा माणूस या पुरंदर तालुक्यामध्ये विजय बापू शिवतारेंच्या तुलनेमध्ये नाही. अनेक ठिकाणी मी सांगितलं, बापूच्या आणि विद्यमान आमदाराची तुलना करायचं म्हटलं तर कुठं श्याम भट्टाची तक्ता नाही, कुठे इंद्राचा ऐरावत, हा कुठं बापाचा बाप बाप्पा आणि कुठं हा लहानाचा लहान पप्पू, असं मी अनेक ठिकाणी त्या ठिकाणी बोललेलो आहे. आणि म्हणून दोघांची तुलना करता पुरंदरला अजिबात दुर्दैवाच्या खाईत आपण त्या ठिकाणी ढकलू नका. विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाऊल टाकायचं असेल, आपल्याला मी सांगितलेले सगळे प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण करायचे असतील तर मात्र आपल्याला वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन त्या ठिकाणी दाबावं लागेल आणि प्रचंड मोठ्या मताधिक्यानं बापूंना विजयी करावं लागेल. माझ्या माता भगिनी इथं बसलेत, मी गावागावामध्ये पाहतोय, बापूंच्या बरोबर संपूर्ण पुरंदर तालुका, हवेली तालुका मी फिरतोय, अनेक ठिकाणी सभा होत आहेत. पण मला दोन हजार चोवीसची निवडणूक जरा महिलांच्या संदर्भाने अतिशय महत्त्वाची वाटते. ज्या ज्यावेळेस आम्ही मंदिरात जायचो त्यावेळेस एक सुद्धा महिला असत हजर नव्हती, परंतु आता आपण पाहतोय की महिला आपुलकीने आवडीने येत आहेत, महायुतीला ते मतदान करणार आहेत, धनुष्यबाणाला मतदान करणार आहेत. वीस बावीस वर्षाची महिला असेपर्यंत ती वडिलांच्या घरी असते, लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या घरी जाते, रात्रंदिवस काबाड कष्ट करते, मुलं बाळं मोठी करते, कर्तृत्वाला त्यांना लावते, नोकरी व्यवसाय त्यांचा चालू झाल्यानंतर आपण लग्न करून देतो आणि त्यांचं आई वडिलांच्याकडे दुर्लक्ष होतं. आणि मग कुठं तीर्थक्षेत्राला जायचं म्हटलं, देवाला जायचं म्हटलं तर तिला मुलाला किंवा आपल्या पतीला त्या ठिकाणी पैसे मागावे लागतात. आता ही वेळ येणार नाही. आधीच काकांनी सांगितलं की दर महिन्याला तुम्हाला ओवाळणी त्या ठिकाणी भावांच्या पण होती आणि म्हणून आता महिलांनी खरं तर ही निवडणूक हातात घेतली पाहिजे, महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. बाहेरची सगळी मंडळी गोळा करून एकत्रित पद्धतीनं लाईन लावून त्या दिवशी धनुष्यबाणाला मतदान झालं पाहिजे. कारण तारणहार म्हणून निश्चित पद्धतीनं महायुती महिलांच्याकडे पाहते आहे. लाडकी बहीण योजना जी एकनाथभाई शिंदेंनी चालू केलेली आहे, ते एकनाथभाई शिंदे उद्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी सासवडच्या पालखीतळ मैदानावरती दुपारी तीन वाजता येत आहेत. जाण्या येण्याची चांगली सोय केलेली आहे, जेवणाची सुद्धा संध्याकाळी येताना सोय केलेली आहे. मात्र आपण बहुसंख्येने त्या ठिकाणी पालखी तळावरती यावं आणि ज्याप्रमाणे आपल्या ताटामध्ये भवानी टाकली, भाऊबीज दिली आहे, दर महिन्याला जो भाऊबीज देतोय त्याला त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देण्यासाठी किंवा त्याच्या पार्टीच्या एकनाथभाई शिंदेच्या पार्टीच्या उमेदवारांना मतरूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची कळकळीची विनंती त्या ठिकाणी करतो. अधिक न बोलतो, बरेचसे तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचं जर भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर बापूंच्या शिवाय पर्याय नाही. बापू खऱ्या अर्थानं भिंतीच्या पलीकडे पाहणारा माणूस आणि म्हणून गुंजवणीचा प्रकल्प शेतकऱ्यांच्यासाठी महत्वाचा आहे. महिलांच्यासाठी जर महिलांना जर सरकार बदललं नाही तर ही लाडकी बहीण योजना बंद होईल आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला धनुष्यबाणाला मतदान करायचे. काँग्रेसची मंडळी कोर्टात गेलेली आहेत की या महायुतीच्या सरकारनं महिलांच्या वरती, लाडक्या बहिणींच्या वरती उधळपट्टी चालवलेली आहे. ते जर आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेसला जर थोपवायचं असेल आणि ही योजना निरंतर चालू करायची ठेवायची असेल तर मात्र धनुष्यबाणाला आणि कमळाला आपल्याला त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आपण सर्वजण एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.